यात्रेला माऊली जात असताना अनेक लोकांना सोबत गेले, भजन करत कसं जमेल त्या त्या पद्धतीनं, भारूड असेल, लावण्या असेल, आपण म्हणतो ना बैठकी भजनमध्ये किती सुंदर आपण भजन करतो. बैठकी भजनमध्ये आता कीर्तन संपल्यानंतर रात्री भजन किती रंगून जाते. माऊली तसे एकदम सगळ्यांना आनंदानं भजनामध्ये रंगून सगळ्यांना त्या भगवंताच्या भक्तीमध्ये सर्वांना घेऊन जायचं. मग अशी जात जात असताना माऊली शिखर शिंगणापूरला, या नेकनूरपासून शिखर शिंगणापूरला जात असताना पंढरपूर येथे माऊलींचं मुक्काम पडले. पंढरपूरमध्ये माऊलींचं मुक्काम पडल्यानंतर रात्री सर्वांचे असं मेळा भरला होता, सर्व संतांनी एकत्रित बसलेले होते. कारण त्यावेळामध्ये म्हणावा तशी काही अनुकूल काही नव्हता, कारण मुघलांचं असल्यामुळं फार काही आत्तासारखं दिंडी आला, खूप लोक जमले अशी काही परिस्थिती नव्हता. परंतु आहे तेवढं मोजके संत एकत्रित बसायचं, मोजकेच लोक एकत्रित बसायचं, म्हणून त्यावेळामध्ये व्यवस्था देखील काही नव्हता. म्हणून माऊली कुठं बसले? वाळवंटामध्ये जाऊन बसले, सर्व नापली लोकांना घेऊन बसले, वाळवंटामध्ये बसले. अनेक संत एकत्रित आले, अनेक संतांचं आणि संतांचं बोलणं सुरू झालं, चर्चा सुरू झाला. आणि चर्चा करत करत सर्वांना वाटला, अबो एवढा सगळा आनंद नाही इथं होत असेल तर एखादं कीर्तन होऊन जाऊ द्या. मग माऊलींना अचानक सर्वांची चर्चेमध्ये म्हणले की माऊलीला सांगितले, नाही शिवराज स्वामी तुम्ही आता कीर्तन करायला सुरुवात करा. त्यांना आनंद वाटला, कारण मुळतः ते संत असल्यामुळे त्यांना काय फार काय वाटत नव्हतं. उभा राहिले आणि त्या वाळवंट्यावर कीर्तन करायला सुरुवात केलं आणि त्या शिवतत्वाचं एवढं प्रभावितपणे त्यांनी प्रचार प्रसार करण्याच्या माध्यमातून, त्या कीर्तनाच्या माध्यमातून माऊलींनी शिवतत्वाचे एवढं महत्त्वपणे आणि प्रभावितपणे त्या वेळामध्ये शिवतत्वाचे त्यांनी विषय मांडले.